अरे लाईट चालू कर.
शुद्धोदकस्नानं स्वादुमित्राय जुहवे इदमान्ते स्वादुमित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये ब्रह्मापदाभ्यः.
ग्लासमध्ये घ्या पाणी. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. परत ग्लासमध्ये पाणी टाका. शुद्धोदकस्नानांते आचमनीयं समर्पयामि. नमस्कारं करोमि. टाका पाणी. पंचोपचारे सर्वोपचारे चंदनं समर्पयामि. समर्पयामि. स्थापयामि. समर्पयामि. स्थापयामि. नैवेद्यार्थे स्थापिता फलनैवेद्यं समर्पयामि. प्राणापानायामः
ब्रह्मणे नमः. मध्ये पाणी समर्पयामि.
समर्पयामि.
समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि.
पुष्पचन्दनं समर्पयामि.
समर्पयामि. मुखावादारदेतद्भूमिप्रदामूलं समर्पयामि कुर्यात्.
डाव्या हाताला दुसरे पादं सरजाभिषेकं कुर्यात्.
हा सुंदर.
एक सारखं दोन्ही पाणी टाकीत राहा. ओम
सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद सभूमिं विश्वतो त्रिपाद्यचरणाङ्गुलम्.
पुरुषावेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं तस्येशानोदनेनाधिरोहति.
एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि.
ओम त्रिपादोर्ध्वोदयेत् पुरुषपादोऽस्य भवत्पुनः तो विश्वं व्यक्रामताशनानशने अभि
तस्मात् विराड जायत विराजो अधिपुरुषः स जातोऽत्यपश्चात् भूमिमथो पुरः.
पुरुषेण विषादेवाय
जातं करतः तेन देवा अयजन्त साध्य ऋषयश्च ये.
तस्मात्
अंशग्रे वायव्यानारण्यान् ग्राम्याश्च ये.
तस्मात्
तस्मात् शिवा जायन्त एकेशोभयापतः गावो हचन्द्रे तस्मात् प्रथमः जात अजाव्याः. ब्राह्मणोऽसि मुखमादीर्बाहुराजन्यः कृतः ऊर्ध्वपुरस्त्वतवैषभ्यां भूमिर्धश्रोत्राद्धा लोकाम् अकल्पयन्. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि समूढमस्य वां सुरे. विष्णोः कर्माणि पश्यते तो व्रतानि पस्पशेन्द्रस्य युज्यः सखा.
सदा पश्यन्ति सूर्याः चक्षुरादत.
पश्यन्ति सूर्याः. तद्विप्राः सुविपण्यवो जागृवांसस्समिन्धते विष्णोर्यत्परमं पदम्.
तेजसा सूर्यसमर्चसे तसे त्रीणां
बलाय श्रेय भूर्भुवस्वः अमृताभिषेकोऽस्तु. शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु.
म्हणायचं. सर्वारण्य शांतरस्तु. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवान की जय.
लक्ष्मी
आतापर्यंत पूजेमध्ये काय काय केलं एक 5 मिनिटामध्ये आपण सगळ्यांना सांगणार आहोत.
शांती.
फक्त शांत चित्तानं 5 मिनिटं श्रवण करा. आपण आजपासून श्रीमद् भागवत कथेला आरंभ करीत आहोत. श्रीमद् भागवत कथेला आरंभ करण्याच्या पूर्वी आपण या नूतन वास्तूमध्ये एकतर तुम्ही बोला, नाही तर मग मी बंद करतो. या नूतन वास्तूमध्ये श्रीमद भागवत कथेला आरंभ करत आहोत. आपण या वास्तूची शांत पूर्वीच केलेली आहे, पण तरीसुद्धा आजपासून श्रीमद भागवती कथेला आरंभ होत असल्या कारणानं सुरुवातीला शांतीपाठ म्हणून या वास्तूची आपण शुद्धता केली आणि हे कार्य आरंभ करण्याच्या पूर्वी आपण सगळ्यात पहिल्यांदा मानाचा नारळविडा आपल्या देवतेला, आपल्या घरच्या देवाला आपण ठेवून सगळ्या वडीलधाऱ्या लोकांना नमस्कार केला आणि या कार्याला आरंभ केला. सगळ्यात पहिल्यांदा कार्याला आरंभ करण्याच्या पूर्वी गणपतीचं पूजन शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, म्हणून आपण पहिल्यांदा गणपतीचं पूजन केलं. गणपतीचं पूजन का करायचं, तर आपण जे कार्य आरंभिलेलं असतं ते आरंभिलेलं कार्य निर्विघ्नपणे पार पडावं ह्याच्याकरता म्हणून शास्त्रामध्ये गणपतीची पूजा सांगितलेली आहे. गणपतीची पूजन करून आपण त्या गणपतीला प्रार्थना केली की बाबा हे जे 7 दिवसाचं आमचं कार्य आहे ते व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून आम्ही तुझी प्रार्थना करत आहोत, असं पूजन वगैरे करून त्यांना आपण प्रार्थना केली. त्याच्यानंतर प्रधान संकल्प आपण केला. संकल्पामध्ये काय सांगितलं, तर या नूतन वास्तूमध्ये आम्हाला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, त्याच्यानंतर आमच्या व्यापारामध्ये वृद्धी, कृषी क्षेत्रामध्ये आम्हाला सुयश, लेकराबाळांना विद्याभ्यासामध्ये सुयश प्राप्त व्हावं, है ना, आणि आमच्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या प्रती भक्ती, ज्ञान आणि वैराग्य या सगळ्या गोष्टीची वाढ व्हावी ह्याच्याकरता म्हणून आम्ही इथं श्रीमद भागवत करत आहोत, है ना. भगवान गोपाळकृष्णाची, आपल्या कुलदेवतेची, आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त व्हावी असा आपण संकल्प केला. संकल्प केल्यानंतर हे पहिला जो पाठ आहे 2 कलश मांडलेला, या पाठावरती आपण पुण्याहवाचन हा विधी केला. पुण्याहवाचन म्हणजे काय, तर आजचा दिवस पुण्यकारक आहे असं वदवून घेणं, है ना, ब्राह्मणाच्याकडून. हा सगळा आशीर्वादात्मक भाग असतो. कोणतंही कार्य आरंभ करत असताना, मंगल कार्य आरंभ करत असताना आपल्याकडे कलश पूजन करण्याची पद्धती आहे. कलश पूजन का करतात, तर कलश म्हणजे वरुण. वरुण ही भरभराटीची देवता असते, है ना. पाऊस काळ भरपूर झाला की धनधान्य पिकत असतं आणि धनधान्य पिकलं की व्यापार वगैरे व्यवस्थित चालत असतो, सगळ्यांमध्ये समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून आपल्या कोणत्याही मंगल प्रसंगी आपल्या शास्त्रामध्ये कलशाचं पूजन सांगितलेलं आहे. त्या कलशाचं विधियुक्त पूजन केलं. त्या कलशामध्ये आपण सगळ्या गंगेचं स्मरण करून पाणी वगैरे अभिमंत्रित केलं आणि वरुणाचं, वारुणीचं आपण इथं पूजन केलं. तो मंगल कलश तुमच्या कपाळी आपण लावला, बरोबर आहे. ते कपाळी लावत असताना आपण ब्राह्मणांच्याकडून आशीर्वाद घेतला. कोणता आशीर्वाद होता, तर दीर्घा नागा नद्यो गिरयः त्रीणी, नाग, नदी आणि पर्वत यांना जसं दीर्घ आयुष्य आहे तसं तुम्हाला सुद्धा धार्मिक कार्यक्रम करण्याकरता, धर्माची सेवा करण्याकरता, देशाची सेवा करण्याकरता, समाजाची सेवा करण्याकरता, है ना, आईवडिलांची सेवा करण्याकरता, कुलदेवतेची सेवा करण्याकरता, चांगले कामं करण्याकरता निरंतर आरोग्य प्राप्त व्हावं, आयुष्य दीर्घ प्राप्त व्हावं. जसं की नागनंदी पर्वत ह्यांना दीर्घ आयुष्य आहे, त्या पद्धतीनं तुम्हालाही ते मिळावं असा आशीर्वाद ब्राह्मणांनी तुम्हाला दिला. त्याच्यानंतर तुम्ही तामणामध्ये पाणी सोडत होतात पळीनं. हे काय करत होतात तर या नूतन वास्तूमध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला काय काय पाहिजे हे मागत होतात. आणि एका वेगळ्या ह्याच्यामध्ये पण आपण पाणी सोडलं तर ते काय नको आहे ते मागत होतात. वेदामध्ये शास्त्रामध्ये जे काही सांगितलेलं आहे चांगलं ते सगळं माझ्या घरामध्ये मला प्राप्त व्हावं, वेदाचं रक्षण व्हावं, शास्त्राचं रक्षण व्हावं, आईवडिलांची सेवा व्हावी, अतिथींचा सन्मान व्हावा, है ना, धार्मिक कार्यक्रम व्हावे, देवतांची पूजा व्हावी, गोमातेची पूजन व्हावं, शांती, पुष्टी, तुष्टी, आरोग्य जेवढं काही चांगलं आहे ते सगळं मला प्राप्त व्हावं असं तुम्ही देवाला मागून घेतलं, है ना. आणि काय नको आहे तर आमच्या घरामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे जे विकार आहेत हे सगळे वाईट विकार, वाईट गोष्टी ह्या सगळ्या घराच्या बाहेर जावं असं आपण भगवंताला मागून घेतलं. त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही 5 वेळा मह्यम मह्यम असं म्हणायला सांगितलं. हे 5 आशीर्वाद आहेत. तर तुमच्या घरामध्ये स्वस्ती, स्वस्ती म्हणजे कल्याण, है ना, तर तुमच्या घरामध्ये सगळ्यांचं कल्याण व्हावं अशी आम्ही मनोकामना भगवंताच्याकडे केली. त्याच्यानंतर यावच्चंद्र दिवाकरव, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत बच्चेवार कुटुंबीय यांची वृद्धी होत राहो, है ना, यांचं कुटुंब जे आहे ते निरंतर महाराज राहावं असं आपण इथे 5 आशीर्वाद मागून घेतले. त्याच्यानंतर आपण सुवासिनींच्याकडून औक्षमन केलं. औक्षमन का करायचं तर औक्षमनानं आयुष्याची वृद्धी असते. पूर्वीच्या काळामध्ये शिवाजी महाराज जेव्हा रणभूमीवरती युद्धाला जायचे तेव्हा जाताना घरातल्या सुवासिनी त्यांना औक्षमन करून पाठवत असत. औक्षमन आपल्याकडे कुठल्याही मंगल प्रसंगी सणावाराला आपण औक्षमन का करतो तर औक्षमन केल्याने आयुष्याची वृद्धी होत असते. म्हणून सुवासिनींच्याकडून, सुवासिनी ही लक्ष्मीचं रूप असतं, म्हणून लक्ष्मीच्याकडून आपण मंगल निरांजन करून औक्षमन करायचं, आयुष्याची वृद्धी करायची. त्याच्यानंतर हे जे कलशातलं पाणी आहे ते आपण तामणामध्ये ओतलं, है ना, आणि ते तामणातलं पाणी तुमच्या अंगावरती आपण अभिषेक केलं. आपण जसा देवाला अभिषेक करतो तसा आपल्यालाही अभिषेक असतो. कोणता अभिषेक तर आपल्या शुद्धी करता, शरीर शुद्धी करता म्हणून सांगितलेलं आहे.
आपण जेव्हा स्नान करतो तेव्हा ती बाह्य शुद्धी होत असते शरीराची, पण भगवंताची पूजन करण्याकरता अंतरंग शुद्धीची आवश्यकता असते. म्हणून शास्त्रामध्ये आचमन, प्राणायाम, है ना, अभिषेक ही सगळ्या गोष्टी सांगितल्या. ही सगळी शुद्धी आपण करून घेतली. त्याच्यानंतर हा जो पाठ आहे, या पाठावरती 27 मातृका आहेत. एकूण 108 मातृकेचं पीठ आहे, म्हणजे मातृकेचं स्थान आहे, पण त्याच्यामध्ये प्रमुख 27 मातृका सांगितल्या. तर इथे 27 मातृकेचं पूजन केलं. त्याच्यामध्ये मुख्य तुमचे कुलदैवत आहे, है ना, त्या कुलदेवतेची इथं पूजा असते. तर ती 27 मातृकेचं पूजन आपण इथं केलं. आता हे सगळं पूजन करत असताना आपल्या पूर्वजांना विसरून चालेल काय? आपण जे इथपर्यंत आलेलो आहोत ते आपल्या आईच्या, वडिलांच्या, आजोबांच्या, आजीच्या आशीर्वादानं इथपर्यंत आलेलो आहोत. म्हणून या मंगल प्रसंगी त्यांचं स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घेणंही आवश्यक असतं. म्हणून आपण मांगलिक नांदी श्राद्ध केलं. जेव्हा आपण त्यांच्या तिथीला ब्राह्मणाला भोजन वगैरे देतो, श्राद्ध कर्म करतो, ते झालं वार्षिक श्राद्ध, है ना. पण हे जे आहे हे याला मांगलिक श्राद्ध म्हणतात. श्राद्ध म्हणजे काय? श्रद्धेने केल्या जाणारं पूजन, त्याला श्राद्ध असं म्हणतात. तर मंगल प्रसंगी त्यांचं सुद्धा स्मरण व्हावं, है ना, त्यांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त व्हावेत म्हणून आपण त्यांचं स्मरण केलं, है ना. आणि ब्राह्मणाला तुम्ही ब्राह्मणाचं वर्णन केलं, म्हणजे तुम्ही आम्हाला दक्षिणा दिली, सोहळं दिलं, है ना. आणि वर्णन केलं म्हणजे ब्राह्मणाचं वर्णन केलं की विधियुक्त तुम्ही आम्हाला काय केलं, 7 दिवसाचं आमंत्रण दिलं. तुम्ही प्रार्थना केली आमची की आचार्यस्तु यथा स्वर्गे शक्रादीनां बृहस्पतिः तथा त्वं मम कार्येस्मिन् आचार्यो भव सुव्रत. जसे की स्वर्गातल्या देवतांचं कार्य बृहस्पती महाराज करतात आणि दैत्यगुरु शुक्राचार्य जे आहेत ते दैत्यांचं काम करतात धार्मिक, तसं आजचा आमचा हा 7 दिवसाचा जो विधी आहे तो विधियुक्त पद्धतीनं तुम्ही आमचा त्या गुरु बृहस्पतीप्रमाणे आम्हाला करून द्या अशी तुम्ही प्रार्थना केली. आणि मग आम्ही तुम्हाला प्रतिवचन दिलं की बाबा 7 दिवसामध्ये विधियुक्त तुम्हाला मी हे सगळं कार्य करून देऊ. काय असतं, तुम्हाला एखादी केस जर लढवायची, तुम्ही डायरेक्ट जजला बोलू शकता का? तर तुमचं म्हणणं वकिलामार्फत जजपर्यंत तुम्ही पोचवत असता. तसं आमचं काम आहे, भगवंतापर्यंत तुमची गोष्ट पोचवायचं आमचं काम आहे. आम्ही मधले वकील आहोत, है की नाही? हां, म्हणजे कळण्याकरता म्हणून उदाहरण तुम्हाला दिलं. तर आम्ही तुम्हाला प्रतिवचन दिलं की ते ज्या पद्धतीनं करतात कार्य तसं शास्त्र पद्धतीनं आम्ही तुमचं काम करू, है ना. ह्याला ब्राह्मण वर्णन म्हणतात. आणि आपल्या या भागवताची मुख्य देवता आहे गोपालकृष्ण. मग आपण इथं गोपालकृष्णाचं षोडश उपचारानं पूजन केलं, है ना. त्याला अर्घ्य, पाद्य, है ना, पायावरती पाणी, हातावरती पाणी, तोंड, त्यांच्या चेहऱ्यावरती पाणी, म्हणजे काय, आपण भगवंताला बोलवलं आपल्या घरी.
काय असतं, पाहुणा आपल्याकडे आला की आपण काय करतो, पहिल्यांदा पाय धुवायला पाणी देतो, हात धुवायला पाणी देतो, है ना, त्याच्यानंतर प्यायला पाणी देतो. तसं भगवंताला आपण बोलवलं म्हणजे त्याचं आवाहन केलं तर त्याचं आपण विधियुक्त त्यांचं स्वागतही केलं पाहिजे. म्हणून शास्त्रामध्ये त्याला षोडश उपचार असं नाव आहे, 16 उपचार. त्या 16 उपचारानं त्याची आपण इथं गोपाळकृष्णाची पूजा केली. आता आपल्याकडे 10 तारखेपर्यंत गोपाळकृष्णाचं वास्तव्य आपल्या घरामध्ये आहे. म्हणून आता भागवत आरंभ झालं की भगवंताचं आपल्या घरामध्ये काय आहे, वास आहे. म्हणून आपण घरामध्ये भगवंत आहे अशी भावना करून, है ना, अधिकाधिक नामस्मरणामध्ये, है ना, अधिकाधिक त्याच्या सेवेमध्ये आपण आपला वेळ घालवायचा. जिथे जिथे रामकथा असते तिथे तिथे रामचंद्र प्रभूंचं आगमन असतं, जिथे जिथे भगवंताची कथा असते तिथं गोपालकृष्णाचं आगमन असतं, है ना. हे श्रीमद भागवत म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचं वाङ्मय स्वरूप आहे. तर आपण विधियुक्त त्यांचं आपण आवाहन केलेलं आहे. आता त्याची स्थापना वगैरे आपण इथं करणार. ज्यांना ज्यांना नारळ वगैरे ठेवायचं आहे त्यांनी त्यांनी गोपालकृष्णाच्याकडे आपली अंतःकरणातली महाराज जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलून ते नारळ वगैरे ठेवायचं. श्रीमद भागवत हा ग्रंथ कल्पतरू आहे. कल्पतरूचं काम आहे. आपण कल्पतरूच्या खाली बसल्यानंतर जी कामना करू ते कल्पवृक्ष पूर्ण करत असतं. तसं हे श्रीमद भागवत तुम्ही जी कामना कराल ते पूर्ण करणार आहे. फक्त ते श्रद्धेनं आणि निष्ठेनं आपण ठेवलं पाहिजे आणि त्याची सेवा केली पाहिजे. आपण आता इथे स्थापना करून मग आपल्याला ग्रंथ आणण्याकरता म्हणून नगरेश्वर मंदिरामधून आपल्याला इथं ग्रंथाला आणायचं आहे. ग्रंथाचं पूजन होईल, त्याच्यानंतर मग आपल्या आजच्या कथेला आरंभ होईल. आज पहिला दिवस असल्या कारणानं आपल्याला विलंब झाला, उद्या एवढी मोठी पूजा वगैरे काही नाहीये, म्हणून आजची संहिता आपण एक 2 अध्याय घेऊन आपण आज कथा आरंभ करूयात. उद्यापासून बरोबर आपण 8 ते 11 या वेळेमध्ये कथा करूयात. त्याच्यानंतर किंवा 9 ते 12 असं जे काही होईल ते 3 तास आपल्याला संहितेला द्यावी लागणार आहेत. मग आणि
8च बरं गुरु, 8च बरं, कारण पुन्हा जेवणे वगैरे करणे, पुन्हा संध्याकाळी.
हां त्याच्यानंतर मध्ये थोडंसं ब्रेक आणि मग आपली कथा जी आहे आपल्या वेळेमध्ये आरंभ होईल 1 ते 4 या वेळेमध्ये. आणि सगळा विधी मग कथेमध्ये आपण निवांत सगळ्या गोष्टी श्रवण करणारच आहोत. आत्तापर्यंत आपण काय केलं ते 5 मिनिटामध्ये आपल्याला लक्षात यावं, नाहीतर गुरुजी आले काहीतरी गुरुजींनी पूजन वगैरे केलं असं होऊ नये. एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला कळते की आपण काय करतो त्याच्यामध्ये एक विशेष समाधान प्राप्त होत असतं, है ना. असा सगळा विधी आपण केला आहे. आता आपल्याला स्थापना करायची आहे आणि मग आपल्याला ग्रंथ आणायला जायचं आहे. गोपाल यज्ञेषु वर्तते ओम इमं मे गंगे यमुने सरस्वती शरस्वती स्तोमं श्रद्धा पृष्ण्या असे ज्ञापन.
देवीदस्तेषां नित्यपुष्टां करीषणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिमुपभये श्रियम्. ॐ या ओषधीः पूर्वा जाता देवेभ्यः कृषिगुम्रा मनेन बभ्रूणाशनं नानासप्तजा. ॐ अश्वत्थेवो निषदमपर्णेवो वशन्तृपदा गोभाजिद्वदा सगत्सर्वपुरुषम्. ॐ या फलिनी या अफला पुष्पायाश्च पुष्पिणी. ॐ हिरण्यरूपस्य हिरण्यसंदृगपाण्डवास्येदु हिरण्यवर्णः हिरण्ययात् परियोनिर्हत्या हिरण्यदादत्तन्नामस्मै. ॐ युवा सुवादाः परियान्धवजायमानः. ॐ मनसा देवयन्ताः. ॐ पूर्णादर्विपरापदु सुपूर्णा पुनरापता वस्नेव विक्री साङ्गं सपरिवारं सायुधं सदक्कं.
नाथ नारायण वासुदेव, नारायण वासुदेव, नाथ नारायण वासुदेव.
बोला. प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ मुकुंद विष्णू भगवन्नम.
हे नाथ नारायण वासुदेव.
प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ मुकुंद विष्णू.